भारत माता की वंदे. तर मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या jerry vlog 03 या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मंडळी, आज असा स्पेशल दिवस म्हणजे आपला स्वातंत्र्य दिन, म्हणजेच आपला 15 ऑगस्ट दिन आहे. तर आपण साजरा करूया आपल्या आश्रमशाळा माणगाववाडीमध्ये. तर जाऊया आपण तिकडे आणि संपूर्ण क्षण टिपूया. मस्त झेंडावंदन होईल, सगळं आपण बघूया. तर चला, काही मंडळी आहे मागं मागं, ती येते, तर आपण जाऊया पुढं. चल.
वंदे भारत माता की जय. एक रुपये चांदीचा. वंदे मातरम, वंदे मातरम.
जय भारत माता की वंदे वंदे भारत माता की, भारत माता की वंदे वंदे. जोरात.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! माता की जय! एक रुपया चांदीचा, सारा देश गांधीचा. भारत माता की जय! विजय असो! विजय असो!
बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी बचाओ,
बेटी पढ़ाओ, बेटी पढ़ाओ.
परेड सावधान. को सलामी देंगे, सलामी दो. हाथ नीचे. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे.
गाहे तव जय गाथा.
जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला.
दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे. शुरू कर.
विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा सत्य बरसाने वाला, वीर बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान की जाए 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 जान भले भी जाए, विश्व जय करके लिखलाए.
झंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व तिरंगा प्यारा.
परेड विश्राम.
असो तुला देवा माझा सदा नमस्कार. तुझ्या दयाळुत्वाला अंत नाही पार. असो तुला देवा माझा सदा नमस्कार. असो तुला देवा माझा सदा नमस्कार. तुझ्या कृपेने होतील फुले पत्राची, तुझ्या कृपेने होतील मोती मृत्तिकेची, तुझ्या कृपेने होतील सर्व रम्य हार. असो तुला देवा माझा सदा नमस्कार.
आणि शिस्त पद्धतीने आपण हा पार पाडणार आहोत. त्यामुळे जास्त आरडाओरड न करता हा आपण कार्यक्रम पार पाडला.
Ankush Shingare. Today is 15 August. We are celebrating our Independence Day.
I wish you all a happy Independence Day. We got आज 15 ऑगस्ट आहे. आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. देश स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक सैनिकांनी प्राणाचे बलिदान दिले.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धार्थ सुरेश धुमने आहे. आज 15 ऑगस्ट. सर्वांना आपण आज स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
राष्ट्रीय सण आहे. हा दिवस प्रत्येक भारतासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजी, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, झाशीची राणी लक्ष्मीबाई व सरदार वल्लभभाई पटेल, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांसारख्या अनेक शूर स्वातंत्र्य वीरांनी देशासाठी आपले जीवन समर्पित केले.
We gather to honor a man who reshaped India, Dr. Baba Saheb Ambedkar. He is not architect of Constitution, but the voice of the oppressed. Born in one era deep description, Ambedkar's message was clear: educate, united and organize. Even vision challenges us. A great tribute to Dr. Baba Saheb Ambedkar. Jai Hind.
धन्यवाद नम्रता. नम्रताने अतिशय छानपणे इंग्रजीमध्ये आपले मनोगत इथे.
अशोक चक्र शोभतो निळसर रंग, पांढरा खाली हिरवा रंग, अशोक चक्र शोभतो निळसर रंग. दिव्य भारती जनता आमची जातीपातीचा खेळ, दिव्य भारती जनता आमची जातीपातीचा खेळ, झेंडा तिरंगा निशाण आमचा खेळ प्रीतीचा खेळ, हिंदू भूमीला पूजायाला झाले दंग. अशोक चक्रा शोभतो निळसर रंग. वरी केशरी मध्ये पांढरा खाली हिरवा रंग. अशोक चक्रा शोभतो निळसर रंग. रंग केशरी राजपुताचा सांगे कणकर बाणा. रंग केशरी राजपुताचा सांगे कणकर बाणा. सदा स्वच्छता मनापासून रंग पांढरा जाना. सुजलाम सुफलाम कराई धरती सांगे हिरवा रंग. अशोक चक्रा शोभतो निळसर रंग. वरी केशरी मध्ये पांढरा खाली हिरवा रंग.
घास रोज अडतो पोटी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो पोटी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी.
कामाच्या यातून वेळ काढून आपल्या सर्वांचे लाडके दादा आज इथे उपस्थित राहिले, त्यांचेही मी आपल्या शाळेच्या वतीने आभार प्रदर्शन करतो.
हा 4K आहे. आवाज मस्त आहे, एकदम क्लिअर आहे.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड मासपीटी के पहले दो प्रकार ताल से शुरू.
ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे. मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून
कहे।
ये जो देश है तेरा, स्वदेश है तेरा, तुझे है पुकारा। ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता, ये जो देश है।
वंदे मातरम, वंदे मातरम।
दर्द निमाणे दी पीड़ नूं हरदे, ओ रब्बा मेरे, कोई कलमा पढ़ दे। हो मुद्दतां होया, ओ जिंदगी हस्सियां, मरहम बन जा हुण मेहरबान। तेरी मिट्टी में मिल जावां, गुल बन के मैं खिल जावां, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावां, तेरे खेतों में लहरावां, इतनी सी है दिल की आरज़ू।
सो मंडळी, अशी आपली होती आपला म्हणजेच 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. तर आपला असा सेलिब्रेट झाला.
आता इथं पकड ना.
हे हमारे बंधू राजे MSCB officer और उनकी लाडूबाई आहे. सगळे गावकरी ग्रामस्थ आलेले मस्तपैकी, जाम मजा आली.
चल, आपला फोटो जाऊ दे. हे बघा, 15 ऑगस्ट स्पेशल लाडू.
15 ऑगस्ट खास स्पेशल लाडू.
याच्यासाठी आम्ही पहिले शाळेत 6 वाजता उठून चॉकलेट खाण्यासाठी येत होतो.
हा.
आता <laughs>
हा ना, आजचा लाडू खास एकदम आकर्षक असतं, एकदम भारी.
या लाडूसाठी पहिले लय धावलो.
तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप मजा धमाल मस्ती केली. तर भेटूया आपण.